दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या सर्वत्र अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलंच वाढलंय. त्यातच धुळे जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अलिशान कारमधून गुंगीकारक औषधांची विक्री होत असल्याची धक्कादायक घटना धुळे जिल्ह्यातून समोर आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की आरोपी डबीर शेख हा साक्री रोडवरील महिंद्रा हॉटेलसमोर थांबला असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने तपास करून आरोपी डबीर शेख याला पोलिसांनी ताब्यात घेतले. सदर इसमाची अधिक चौकशी केली असता त्याने अवैधरित्या गुंगीकारक औषध विकल्याची कबुली दिली. यावेळी पथकाने बहात्तर हजार रुपये किमतीचे गुंगीकारक औषध जप्त केल्याची माहिती police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.
स्थानिक गुन्हे शाखाचे police निरीक्षक दत्तात्रय शिंदे अ, यांना एक अशी टीप मिळाली होती की अ, हॉटेल महिंद्राच्या परिसरामध्ये एक कार आहे आणि त्याच्यामध्ये काही codeine phosphate, triprolidine hydrochloric cough syrup हे जे नशाचे जे सिरप्स आहेत अ, त्याची विक्री होणार आहे अवैधरित्या आणि एक इसम आहे तो कारमधून ती अ, त्याने तो माल आणलेला आहे. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असताना डबीर शेख रफीउद्दीन शेख अ, हा तिथे आपल्याला हजर मिळाला. त्याच्याकडे एक लाल रंगाची ह्युंदाई कार होती. तिचा सर्च केला असताना आपल्या एकूण चारशे ऐंशी सीलबंद पाख्यांचे अ, पा- सीलबंद या बाटल्या ज्या आहेत कफ सिरपच्या, ज्या बँड आहेत N D P S act अंतर्गत, त्या आपल्याला मिळाला आणि एकूण तीन लाख सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल आपण या ठिकाणी जप्त केलेला आहे आणि संबंधित आरोपीला आपण अटक करण्यात आलेली आहे. आता इथून पुढे आपण तपास करत आहोत की हे त्यांनी कफ सिरप कुठून आणले होते आणि ते डिस्ट्रीब्युशन कुठे करणार होता.
ही कारवाई धुळे जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक दत्तात्रय शिंदे, सहाय्यक police निरीक्षक श्रीकांत पारधी, उपनिरीक्षक अमित माळी व प्रकाश पाटील, संजय पाटील, सुरेश भालेराव, रविकिरण राठोड, गुणवंत पाटील, निलेश पोद्दार, सुशील शेंडे व कैलास महाजन यांच्यासह पथकाने केली आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.